श्री स्वामी समर्थ व्यसनमुक्ती सेवा ट्रस्ट मठ कोयनानगर येथे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी स्वामी समर्थ भक्तांच्या मध्ये खूप आनंदाचे व जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. त्याचबरोबर स्वामींच्या दर्शनासाठी महाराष्ट्र राज्याबरोबरच इतर राज्यातीलही अनेक भाविक पाहायला मिळाले. अशाच काही भाविकांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
श्री स्वामी समर्थ. अश्विनी संजय आवळे. माझे मिस्टर लय दारू पित होते आणि मरणाच्या दारातून होते, पण तरी पण स्वामींनी आपलं त्यांना जीवदान दिला. तर आमचा संसार वाचलाय, तसा ब प्रत्येक लोकांचा संसार आमचे मालक वाचवतात.
तुम्ही तुम्हाला ज्यावेळी व्यसनमुक्तीसाठी या जो तुमचे मिस्टर तयार कसे काय झाले?
स्वामींची कृपा. ते झाले असेच.
तयार होत होते का पहिले?
नाही नाही, जबरदस्तीने आणले त्यांना.
मग आता कसा चाललाय संसार तुमचा?
जबरदस्त. आता एक नंबर चाललाय, सोन्यासारखा चाललाय, एक नंबर आहे.
हां,
जगदीश शंकर खुजट, तासगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मी सकाळी नऊच्या दरम्यान दारू प्यायला चालू करत होतो, संध्या झोपूपर्यंत दारू पित होतो. मला माझ्या मित्राने दिनकर आप्पा पाटील यांनी इकडं आणलं व्यसनमुक्तीसाठी, की माझे मित्र होते. तेव्हापासून माझ्या सोळा वर्षाले दारू सुटल्या आणि तेव्हापासून माझं एक नंबर काम आहे. आता मला कुठलाही त्रास नाही. मला दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे. मुला मुलगी लगीन झालं. माझं घरचं आता चांगलं आहे, व्यवस्थित धंदा व्यापार चालू आहे. आणि इथं आल्यामुळं प्रत्येक गुरुवारी एकशे दोनशे माणसं इथं व्यसनमुक्त होऊन जातात आणि लोकांचं चांगलं होतं आहे. नाना महाराजाच्या पुण्याईनं, स्वामीच्या पुण्याईनं इथून येणारे लोकांचं कल्याण होतं आहे आणि चांगलं होतं आहे.
योगिता तेजाड माझं नाव. आम्ही औरंगाबादचे. माझे मिस्टर खूप दारू प्यायचे, खूप म्हणजे खूप. फॅमिली खूप त्रास द्यायचे आम्हाला ते. मग त्यांचे मित्र होते, त्यांना कोणीतरी हा रस्ता स्वामींचा दाखवला. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की ताई असं असं आहे, तुम्ही चला आमच्यासोबत. मग आम्ही इकडे आलो. पण स्वामींच्या कृपेने एवढा चांगलं झालं आहे आमचं, खूप चांगलं झालं ते मी सांगूही शकत नाही शब्दांनी.
किती वर्ष?
अक्षरशः मला स्वामींचं दर्शन होतं त्यांच्यात. आता मला दहा वर्ष होतील इकडे येते.
दहा वर्षापूर्वी तुमचे मिस्टर दारू पित होते.
हो, खूप.
आता आता कसे असतात?
आता एक देव माणूस झालेत.
हां, म्हणजे शंभर टक्के व्यसनमुक्ती. या व्यसनमुक्तीमध्ये येऊन तुमचा संसार सुरळीत चाललाय.
सुरळीत एकदम सुखी. आमचे घरचे खूप सुखी झाले. माझे मुलं पण एवढे खुश आहेत, खूप म्हणजे खूप. सगळी नाना महाराजांची कृपा.
इतरांना तुम्ही सल्ला देता का?
हो, देते.
इतर कोण आले का तुमच्यावर कधी? काय
हां, भरपूर जण येऊन गेले.
चाललंय?
हां, पण येऊन गेलेत भरपूर. त्यांचे मित्रच आलेत.
हां,
हां, त्यांना पण त्यांनी सुधरवायचा प्रयत्न केला आहे. खूप चांगलं आहे, सगळ्यांचं चांगलं आहे.
नमस्कार, माझं नाव महेश शंकरराव खामकर, राहणार satara. मी ह्या कोयनानगरच्या मठामध्ये आमच्या बंधुराजांना कोणीतरी सांगितलं होतं की कोयनानगरच्या मठामध्ये दारू सोडतात म्हणून, त्याला मला तिथं घेऊन जा म्हणून. तर त्यावेळेला आमचे बंधुराज मला इथं नेण्यासाठी खूप आग्रह करत होते, पण मी येत नव्हतो, मला यायचं नव्हतं, दारू सोडायची नव्हती. पण त्यावेळेला बऱ्याच आमच्या घरच्यांनी वगैरे फोर्स केला की तू जाऊन तरी बघ म्हणून. मी म्हणलं देवाला म्हणून येतो मी तिथे, पण मी काय दारू सोडणार नाही. आणि येताना उंब्रजमध्ये आम्ही दारू पिलो आणि इथं आलो. इथं आलो, पहिले माझी इच्छासुद्धा नव्हती दारू सोडायची, पण इथं आल्यानंतर गाडीतनं जेव्हा मी पाय खाली ठेवला त्यावेळेस अशी इच्छा झाली की आपण आयुष्यात आता खूप दारू पिलेले, आता हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ती इच्छा झाल्यानंतर मी प्रवचन ऐकलं. प्रवचन इतकं सुंदर सांगितलं गेलं इथं प्रवचन, त्या प्रवचनमध्ये माझं पूर्ण मनाचं परिवर्तन झालं प्रवचनमध्ये. ते प्रवचन ऐकल्यानंतर मी दारू सोडण्यास तयार झालो. आज मला कमीत कमी दारू सोडून सतरा ते अठरा वर्षे झाली आहेत पूर्ण. सतरा ते अठरा वर्षामध्ये मी एका म्हणजे पूर्वी दारू पितो एका झोपडीत राहत होतो, म्हणजे छोटीशी झोपडी होती, एका गुंठ्यामध्ये छोटीशी झोपडी घातली, तिथं राहत होतो. अगदी आमची मिसेस जी आहे ती मला भांगलण टोंगलण करून आणून खायला घालायची, एवढी परिस्थिती बेकार होती माझी. पण आज त्या जागी मी तीन वेळा बंगला बांधलेला आहे आणि चार फोर व्हीलर जवळजवळ दारात आहेत आत्ता माझ्या. एवढी स्वामींच्या कृपेनं आणि नाना महाराजांच्या कृपेनं अगदी व्यवस्थित चाललेलं आहे.
रविशा कदम, चिपळूण मार्कंडी. मा मी सहा महिने झाले मला इथे येऊन. माझा भाऊ यायचा, त्याने मला इथं बोलव सांगितलं ये म्हणून मी आले. मुलगा काय माझा व्यसन बिसन करत नव्हता, व्यसनमुक्ती हे आहे, पण थोडा मित्रांच्या ह्याच्याने सारखं फिरणं फिरणं, काही बिझनेस नाही. पण सहा महिन्यात मी दोन फोर व्हीलर घेतल्या यांच्या नाना महाराजांच्या सानिध्यात आल्यानंतर, आणि खूप खूप मला अनुभव आला आहे. आणि आता खूप असंच मी जोपर्यंत आहे तोपर्यंत येत राहणार. हं? श्री स्वामी समर्थ.
वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, मंगरेवाडी गाव आपलं. बारा वर्ष झालं मला दारू सोडून. मी चौघा पाच जणांना पाच पाच सहा जणांना इथं आमच्या बँड बँड ग्रुप आहे आपला, त्याच्यामधनं आणलं. मग पहिला धकड गाड्यावर माझं चालतो होतं, आपलं धकड गाड्यावर बँड होता बारकासा. मग आता चारचाकी गाडी घेतली बारा वर्षे हे दारू सोडली त्याच्यामुळं, दारू सोडली त्याच्यामुळं गा चारचाकी गाडी घेतली, बँड बँड चांगला चालला आहे.
कशा कशामुळे घेतली दारू सोडली? माझं
मग आता अजूनपासून माझ्या गावातले मी जवळजवळ तुम्हाला सांगायचं एक पाच सात जण तरी आणले.
हा, मी सौ लता चंद्रकांत कुंभार आणि मी माझं गाव अ, सज्जनगड परळी आहे, अ, जिल्हा satara. मी तिथून
या मठाशी कसं काय सल्ले झाला तुम्ही?
अ, म्हणजे अ, मला असं अनेक ठिकाणाहून माहिती कळाली होतीच की म्हणजे कोयना नगरला व्यसनमुक्ती केंद्र आहे, स्वामी समर्थ केंद्र आहे आणि अ, तिथे म्हणजे खूप जण अ, व्यसनमुक्त तर होतातच, पण अनेक अशा संसारिक गोष्टी आहेत की आ अडी अडचणी खूप म्हणजे जीवनात येतात.
त्या त्रासातून म्हणजे खूप सहजरित्या ते अगदी मुक्त होतात आणि आपला जीवन आनंदी करतात. म्हणजे हे मला कळालं होतं. मग मी म्हणजे माझं इकडे येण्याचा योग कसा आला तर नाना महाराज मठाधिपती जे आहेत त्यांचे मोठे भाऊंचं निधन झालं होतं. मग ते दहाव्याला आम्ही आलो होतो. मग त्यांच्या त्या त्यांच्या मंडळी आम्हाला बोलले की जा मठावरती एकदा, म्हणजे मठावरती गेल्यानंतर तुम्हाला छान वाटेल, प्रसन्न वाटेल. म्हणजे आम्ही त्यातच अध्यात्मातले असल्यामुळे, आम्ही पण सद्गुरूंची दीक्षा घेतल्यामुळे आम्ही तिकडे जा म्हटल्या. पण कसं असतं, आपण म्हणतो ना एकनिष्ठ गुरु, एक तर एकच गुरु. मग ते आमचे सद्गुरू श्री पेटकर बाबा होते. त्यामुळं मग आम्ही म्हटलं म्हणजे कशाला तिथे जायचं, आमचे गुरु आहेत. तर त्या ताई म्हटल्या अगं नाही जा तू तिथे. मग आम्ही तिथे गेलो तर खरंच म्हणजे तिथे नाना महाराज बसले होते आणि आम्हाला त्यांच्यातच आम्हाला आमच्या गुरूंचं दर्शन झालं. मग तेव्हाच आम्हाला कळलं की म्हणजे ह्या महाराजांची म्हणजे काय प्रचिती असेल, थोरवी असेल. मग त्यामुळं आम्ही म्हणजे त्यांना नतमस्तकच झालो, त्यांच्या चरणांवरतीच.
आता किती वर्ष झालं तुम्ही या मठाकडे येत?
म्हणजे आता आम्ही तीनच तीन वर्ष झालो, पण ते हां तीनच वर्ष येतोय, पण अगदी असं वाटतं की आपण जन्मजन्मांतरीच म्हणजे येतोय असं. आणि त्यांचा स्वभाव इतका छान आहे, म्हणजे सगळ्या भक्तांना असं वाटतं की बाबा माझेच आहेत फक्त.
माझं गाव लाखनगाव, तालुका आंबेगाव. मी चौदा वर्षापूर्वी ते दारू सोडायला आलेलो. माझ्याकडे सायकलसुद्धा राहिली नव्हती. पण आज रोजी जर पाहिलं तर एक पिकअप आहे, एक बुलट आहे, बंगला बांधला आहे आणि दिवसाला चार पाच हजार रुपये देवाच्या कृपेने भेटतात. चौदा वर्षात एक लाख रुपये महिन्याला मी कमवू शकतो. एक पाचवी शिकलेला माणूस आहे मी, तर एक लाखभर रुपये महिन्यामध्ये मी कमवू शकतो. अशा अनेक भक्तांनी आलेल्या परत दारू पिऊ नये आणि व्यसन व्यसनातून मुक्त व्हावं अशी माझी विनंती आहे.
मी जोरात बोला,
श्री स्वामी समर्थ व्यसनमुक्ती मठ या मठाला जवळजवळ आता तीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. या मठामध्ये दर गुरुवारी व्यसनमुक्ती केली जाते. सर्वप्रथम आल्यानंतर या ठिकाणी त्या माणसाचं नाव, नंबर, आधार कार्ड नंबर, त्याची माहिती सर्व घेतली जाते. विनामूल्य पावती दिली जाते. त्यानंतर दोन तास प्रवचन ऐकवलं जातं. प्रवचन ऐकल्यानंतर जर त्या माणसाची इच्छा असली व्यसनमुक्त होणे तरच आम्ही त्याला व्यसनमुक्त करतो. व्यसनमुक्त करतो म्हणजे काय, नाना महाराज या ठिकाणी श्री स्वामी महाराजांच्या उदी देऊन तीर्थ देतात. दुसरा औषध किंवा गोळ्या असं काही नाही आहे आणि ही सेवा विनामूल्य आहे. जवळजवळ तीस वर्षामध्ये आज अगणित लोक या ठिकाणी व्यसनमुक्त झाले आहेत. सर्व तालुक्यातले, सर्व जिल्ह्यातील, आपल्या महाराष्ट्रातील सर्व कानाकोपऱ्यातून लोक या ठिकाणी येऊन व्यसनमुक्त झाल्यात. आता गोव्यातून, राजस्थानमधून, मध्य प्रदेशमधून, इतर राज्यातूनही लोक आता या ठिकाणी येतात.
बोला. आज आजचा कार्यक्रम कसा आहे? आजच्या कार्यक्रमाचं नियोजन कसं आहे?
सालाबादप्रमाणे दरवर्षी या ठिकाणी एकतीस डिसेंबर नववर्ष स्वागत हा कार्यक्रम केला जातो. त्याचबरोबर या ठिकाणी आपला स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीचा पुण्यतिथी साजरी कर केली जाते. त्यानंतर स्वामींचा प्रकट दिन, दसऱ्याला मठाचा वर्धापन दिन आहे, तो वर्धापन दिन दर महिन्याला पौर्णिमेला या ठिकाणी होम हवन यज्ञ केला जातो. सकाळी दहा वाजता होमयज्ञ असतो, त्या दिवशी या ठिकाणी महाप्रसाद दिला जातो. दरवर्षी ज्या पद्धतीनं कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमाला टोटल महाप्रसाद दिला जातो. आणि गुरुवारी व्यसनमुक्तीसाठी येणारे जे प्र परगावावरून जे लोक आहेत, या ठिकाणी बुधवारी मुक्कामी लोक येतात, त्या लोकांसाठी पण या ठिकाणी महाप्रसाद विनामूल्य सगळा दिला जातो.
तर अशा पद्धतीनं गेले तीस वर्ष श्री स्वामी समर्थ व्यसनमुक्ती मठ हा रासाटी येथील आंबेघर गावामध्ये स्थापित आहे आणि याच मठामुळे अनेकांचे संसार सुखाचे झालेले आहेत. आणि या मठाचं ब्रीद वाक्य आहे की दारू सोडा आणि संसार जोडा. जर खरोखरच दारू सोडून संसार जर तुम्ही जोडला तर आयुष्य तुमचं खूप सुंदर आहे, छान आहे, चांगलं आहे. या मठामध्ये येऊन नाना महाराजांचं दर्शन घेऊन, श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन आपला संसार जर सुखाचा करायचा असेल तर आपण लगेच या स्वामी समर्थ व्यसनमुक्ती मठाला भेट द्या आणि दारू सोडा आणि संसार जोडा. LOKSamrat maharashtra news बरोबर मी भरत आणि संतोष. जय हिंद, जय महाराष्ट्र.